मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. I T I admission दोन हजार चोवीस बाबत अपडेट आहे. तर इथे I T I प्रवेश अर्जाची तारीख जी होती ती वाढवली आहे. आत्ताच अपडेट पडलेली आहे. त्यामध्ये नवीन एक वेळापत्रक अपडेट केले, तर तारीख वाढलेली आहे आणि मेरिट लिस्टमध्ये कधी लागणार आहे त्याच्यामध्ये काही बदल झाला आहे का हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नवीन वेळापत्रक कोणत्या प्रकारे आहे ते सुद्धा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जाऊ डायरेक्ट व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्याच नोटिफिकेशन लगेच मिळत जातील. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनललासुद्धा जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर मित्रांनो, इथे डी व्ही टी मार्फत थोड्याच वेळात अपडेट दिलेली आहे वेबसाईटवर. तर प्रवेशाचं सुधारित वेळापत्रक म्हटलेलं आहे. त्यामध्ये प्रवेश अर्जाची तारीख जी तीस जून जी होती ती त्या ठिकाणी तीन जुलै दोन हजार चोवीस करण्यात आलेली आहे. म्हणजे तीन दिवस जवळजवळ वाढलं वाढवलेले आहेत. तर या ठिकाणी अर्ज जे होते ते तीन जूनपासून तीस जूनपर्यंत होते, त्याची तारीख आता तीन दिवसांनी या ठिकाणी वाढलेली दिसत आहे. आणि त्याचनंतर पुढचे जे स्टेप्स असतात म्हणजे कन्फर्मेशन करणं तुमचं तीन जुलैपर्यंतच ठेवलेलं आहे. म्हणजे तुम्ही तीन जुलैला जरी अर्ज भरला तरी तीन जुलैला कन्फर्म करायचं आहे. आणि साधारण विकल्प भरणे म्हणजे त्या ठिकाणी ऑप्शन भरण्यासाठी तुम्हाला सहा जुलैपर्यंत डेट वाढवलेली आहे. म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही तीन जुलैपर्यंत अर्ज भरू शकता. बऱ्याच विद्यार्थ्यांची विनंती त्या ठिकाणी होती, त्यांचे बरेच मार्कशीट मिळत होते. त्याचबरोबर इतर जी डॉक्युमेंट्स लागतात मग त्या ठिकाणी नॉन क्रिमिनल असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, असे काही अडचणी होत्या, त्यांचे बऱ्या यां त्यांचा या ठिकाणी फायदा होणार आहे. तर तीन जुलैपर्यंत इथे तुम्ही वाट त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता आणि कन्फर्म करून सहा जुलैपर्यंत ऑप्शन फॉर्म भरू शकता. तर अशा प्रकारची डेट या ठिकाणी वाढवले. बाकी या ठिकाणी तुम्हाला चार जुलैला बेसिक जी मेरिट लिस्ट लागणार आहे प्राथमिक तशीच लागणार आहे आणि इतर पुढील जो वेळापत्रक आहे तो तसा तसा राहणार आहे. म्हणजे पुढच्या कोणत्या म्हणजे तुम्ही ग्रीव्हन्स जर असेल म्हणजे तुमच्या मेरिट लिस्टमध्ये काही जर करेक्शन्स असतील तर तुम्ही त्या ठिकाणी चार किंवा पाच तारीखला चार ते पाचमध्ये कंप्लेंट करू शकता. पुढचं जे वेळापत्रक आहे ते त्या ठिकाणी तसंच, म्हणजे तीस जूनची तारीख बदलली, तीन जुलै केली आणि या ठिकाणी दोन जुलैऐवजी सहा जुलै केलेली आहे. बाकी पुढचं वेळापत्रक म्हणजे तुमची मेरिट लिस्ट अंतिम गुणवत्ता यादी जी लागणार आहे ती सात जुलैलाच लागणार आहे आणि सिलेक्शन लिस्ट आहे पहिला राऊंड जो आहे तो चौदा जुलैला त्या ठिकाणी लागणार आहे. तर बाकी कोणतेही बदल नाही, तर फक्त अर्ज भरण्यासाठी तीन दिवस वाढवले आहेत आणि, आणि ऑप्शन भरण्यासाठी तीन दिवस वाढवले आहेत. तर एवढीच अपडेट होती. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. याच्यापूर्वी व्हिडिओ टाकले आहेत जेणेकरून बऱ्याच विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंटेशनचा इश्यू आहे त्याच्याबद्दलसुद्धा व्हिडिओ टाकले, तो सुद्धा बघून घ्या. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.